सभापती आदरणीय गणेश पाटील सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर उपस्थित असलेले उद्याचे जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिकेचे सर्व सन्माननीय नगरसेवक उपस्थित सर्व शिवसेनेचे पदाधिकारी शिवसैनिक बांधव आणि पत्रकार मित्र मी पहिल्यांदा तुमचं सगळ्यांच मला वाटतं विधानसभेच्या इलेक्शन नंतर आज आपण पहिल्यांदा एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात त्याबद्दल तुमचं सगळ्यांच मी पहिल्यांदा मनापासून स्वागत करतो आपल्याला शुभेच्छा <स्था> देतो आणि जे नाव टायटल आपण दिलं होत की हा शिवसेनेचा पाचोरा तालुक्याचा निर्धार मिळावा त्या निर्धार मिळाण्यासाठी आपलं सगळ्यांचं ऐक्य आपल्या सगळ्यांची उपस्थिती पाहू आता खरोखर मला वाटत वाटतंय की तुमच्या सोबत मी देखील आजपासून जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिकेचा निर्धार करायला हरकत नाही अशा पद्धतीची परिस्थिती अभिनंदन करत असताना आज सगळीकडे जर पाहिलं म्हणजे मला माहित नाही परंतु विधानसभेच्या इलेक्शनच्या पहिल्या दिवसापर्यंत आपल्याकडे होत होते आणि विधानसभेचं इलेक्शन आटोपल्यानंतर सुद्धा आता आठ महिने झाले असा एकही कि त्या दिवशी शिवसेनेमध्ये प्रवेश झाला नाही असा एकही दिवस अर्थात आता विरोधकांवर काय टीका करावी हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे अशी परिस्थिती झाली की ज्यांना पन्नास पन्नास हजार मतात मतदान या मतदारसंघातल्या जनतेने झाले आणि ज्यांना पाच दहा हजार मिळावल ते आता जण झोपून पाहायला <laughs> हरकत तरी आपण त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करू त्यांचं स्वागत करू पण मी जे काय ऐकलं इलेक्शन नंतर आमच्या वैश्विक तरी पुण्याला स्थित झाल्या इलेक्शन नंतर आमचे अमोल भाऊ नाशिकला शिफ्ट झाले मी प्रत्यक्ष पाहिलं नाही पण ना सगळीकडे चर्चा चालू अशी सूत्रांची माहिती ही मला माहित नाही पण सूत्रांकडून ना मिळालेली माहिती आहे की एक जण पुण्याला आणि एक जण नाशिकला शिफ्ट झाले अर्थात भाजप आणि भरगाव मतदारसंघ जी काही परिस्थिती

की मी पहिल्यांदा सत्तावीस हजाराच्या मताधिक्याने निवडून आलो आणि माझा इतिहास काढत मला चाळीस हजाराचा मताधिक्य देऊन हा एक नवीन इतिहास या मतदारसंघाने मतदारसंघाचे इतके उपकार झाले की ते आपण मरेपर्यंत मिळू शकणार नाही एवढा मोठा उपकार या मतदारसंघाने केला अर्थात मी जी काही परिस्थिती त्या मतदारसंघाची पाहिली कि हा मतदारसंघ या जळगाव जिल्ह्यातला कदाचित असा असेल की फक्त विकासाला दहशतीला लाच मारली आणि म्हणूनच हा तिसरा इतिहास मला वाटतं या मतदारसंघामध्ये तिसऱ्याना निवडून देण्याचा केला आम्ही या मतदारसंघामध्ये दहशतवा पुढे जर का गुन्हेगार वर मार काढायचा प्रयत्न करत असेल तर त्याची मान इथं फेडण्याचा प्रयत्न आपण या मतदारसंघामध्ये केला आणि एक शांततेचं बिल या मतदारसंघामध्ये आपण देण्याचा प्रयत्न केला जर आपण विकासाची गोष्ट करणार असाल तर या मतदारसंघाचा विकास आजपर्यंतच्या इतिहासात कोणी केला नाही एवढा मोठा विकास आपण जनतेच्या समोर ठेवला आणि तो जनतेने ऍक्सेप्ट केला अशी परिस्थिती निर्माण केली गेली होती की आता एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या सोबत केलेल्या लोकांनी जे बंड आहे हे बंडकुल सहन होणार नाही एकही जागा एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेची येणार नाही अशा पद्धतीचा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये झाला परंतु आज मला अभिमानाने सांगावं असं वाटत की ज्या एकनाथ

म्हणजे महाराष्ट्राने शिवसेनेला म्हणजे एकनाथजी शिंदे साहेबांना या महाराष्ट्रामध्ये स्वीकारलं त्याच पिक्चर पाहिलं होत आणि त्या नायक पिक्चर मधला अनिल कपूरला एका दिवसाचा मुख्यमंत्री मी पाहिला होता कि ते एका दिवसात त्यांनी ज्या पद्धतीने त्या राज्याची घडी बसवली मला वाटतं एकनाथ शिंदे साहेबांच्या डोक्यात का तो अनिल होता काय अशी परिस्थिती कलंकला होऊन या महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनी पासून योगांपर्यंत तमाम शेतकरी बांधवांपर्यंत आपल्या हृदयात त्यांनी साथ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा परिपाक करून ऐंशी जागा लढून सात जागा आपल्याला या ठिकाणी महाराष्ट्रातल्या जनते दिलेल्या जर त्यांनी या अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेले निर्णय या मंचावर वाचण्याची मक्त किमान एक तास लागेल एवढे मोठे निर्णय या अडीच वर्षाच्या का कार्यकाळामध्ये बाबा एकनाथजी शिंदे साहेब आणि आपल्या युतीच्या सरकारने घेतले या अडीच वर्षामध्ये निर्णय करता घेतला की बाल जन्माला आल्यापासून मरेपर्यंतची सगळी व्यवस्था या महाराष्ट्राच्या तमाम नारी शक्तीला सक्षम करण्याचा निर्णय या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे सरकारने घेतला आणि लाडका भाऊ कोण आहे तर ती सच्च्या भावाचं नाव घेणार नाही या महाराष्ट्रातले माजी मुख्यमंत्री आताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं नाव त्या भगिनीच्या तोंडावर येईल अशा पद्धतीची प्रतिमा आपल्या सगळ्यांचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी या महाराष्ट्रामध्ये निर्माण केले अगदी जन्मापासून मर्यापर्यंतची सगळी सुविधा आमच्या या भगिनीची केली आणि हे जे काय निर्णय

खराब करण्याचं काम आता मुंबई मध्ये पाहतोय मी तर खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे साहेबांना त्यांचं अभिनंदन करत त्यांना धन्यवाद देईल की तुम्ही आयुष्यामध्ये जर सगळ्यात चांगलं काम पूर्ण केलं असेल ना तर राजधानी उद्धव ठाकरेला एकत्रित आणण्याचं काम मला वाटतं या मराठीच्या विषयावर एकनाथ शिंदे साहेबांनी केलं हे खऱ्या अर्थाने बाळासाहेब सुद्धा आता ते एकनाथ शिंदे साहेबांना आशीर्वाद देत असतील

काम केलं शिवसेनेचं नेतृत्व स्वीकारलं शिवसेनेचं नेतृत्व स्वीकारून यांना या महाराष्ट्रातली कवडीची अडखल नसताना फक्त मुंबई महापालिकेची तिजोरी डोळ्यासमोर ठेवून यांनी मुंबई महापालिकेचं नेतृत्व स्वीकारलं मुंबई महापालिकेमध्ये काम केलं आणि आज या महाराष्ट्राची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करताय अरे होय आम्ही सुद्धा मराठी आहोत पण हिंदी भाषा ही राष्ट्रभाषा आम्ही महाराष्ट्रातून बाहेर गेलो तर आमच्या उरलेल्या तरुणांनी ने बालकांनी नेमकं काय मराठीत बोले महाराष्ट्रात अधिकार आहे पण मराठी हिंदी भाषा सुद्धा ही आम्हाला अत्यावश्यक असलेली भाषा आहे आणि म्हणून माझी आपल्याला या निमित्ताला विनंती आयुष दादा थोडासा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला परंतु भाऊ म्हणून या ठिकाणी आमचं कुटुंब एक मी या पंचवीस वर्षामध्ये एक जबाबदारी स्वीकारले की माझ्या पक्षामध्ये कधी विभक्त होणार नाही माझ्या कुटुंबामध्ये कधी विभाग होणार नाही इथे कधी विचारांमध्ये

या सगळ्या तरुणांना येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आपल्याला सांभाळावं लागणार आहे आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही विनंती करणार आहे पंचायत समिती आहे नगरपालिका आहे आणि इथे शंभर टक्के भगवा आपल्याला भडगवायचा आहे एवढा आपल्याला या ठिकाणी ठेवायचं आहे ते आजपर्यंत किशोर अरे किशोरप्पा आजपर्यंत इतक्या कठीण परिस्थितीमध्ये किशोर एकाही गावाला विधानसभेला स्वतः करता मतदान मागायला गेला नाही असं पहिलं इलेक्शन कदाचित हे विधानसभेचं असेल या मतदारसंघामध्ये असतील तर किशोर अप्पाला इतक्या कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा मतदान मागायला विधानसभेला मिळाला असेल त्याच्या दहा पण तुमच्या जिल्हा परिषद पंचायत समितीला किशोर आप्पा एकटा तर किशोर आपाचा शंभर टक्के परिवार मग ती माझी मुलगी जरी पुण्याला असेल ना तर दोन महिने तिला सांगून टाकलोय जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिकेचं इलेक्शन तुझ्या बापाचं इलेक्शन आहे असं समजून आपल्याला काम करायचं आहे सुमित आणि प्रियंका हे दोघे तुमच्या इलेक्शन मध्ये माझ्या कुटुंबासहित सगळे कुटुंब जेवढी मेहनत तुम्ही घेतली आहे त्याच्या दहा पट मेहनत हे कुटुंब घेणार आणि म्हणून आज मी तुम्हाला

विकास कामात घराघरापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आपल्या राज्य सरकार माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकारने आताच्या मुख्यमंत्री आणि युतीच्या सरकार जे जे काही काम केले असतील त्या प्रत्येकाच्या घराघरापर्यंत प्रत्येक माता भगिनीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा मी आपल्याला सांगतो साधी एक माझी आपल्याला या निमित्तानं विनंती गर्दी आहे आणि गर्दीत नाही तर आपल्याला आपलं नाही आपल्या भोषावर आपल्या सगळ्यांचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांचं नाव करायचं आहे खऱ्या अर्थात त्यांच्या करता आपल्याला सगळ्यांना एकत्रित होऊन एक चंग होऊन या भडगाव आणि संघाच्या मतदारसंघाच्या शंभर जागा ह्या जिंकून आपल्याला माध्यमात त्या ठिकाणी करतोय आमच्या आरक्षित आहे तीच परिस्थिती आमची युवाकांची आहे मग ते महिला आघाडी असेल किंवा युवा सैनिक असेल या ठिकाणी से युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय जितू गोवाय महिला आघाडीच्या आमच्या सगळ्या भगिनी यांचं करावं तेवढं कौतुक थोडं या शेवड्या तर होत्या या सगळ्या इतकं प्रमाणित काम केलं की त्यांनी पायाला भिंगरी बांधली होती मला वाटतं प्रत्येक गावा टोचून त्यांनी या शिवसेनेचा धक्का वाढवण्याचं काम केलं माझी विनंती आज आपल्याला या निमित्तानं आहे की आज मी जिल्हा म्हणून माननीय एकनाथ शिंदे साहेब यांची सगळ्यांची माफी मागतो युवा सेना आणि महिला आघाडीच्या दोन्ही पदाधिकाऱ्यांची बरखास्तीची घोषणा आज त्यांच्या माराने आपण या ठिकाणी करूया आणि दोन दिवस आज दिवसाच्या

जनतेला आयुष्यात कधीही गृहित धरायचं नाही जनता जनतेच्या ठिकाणी आपण आपलं काम करायचं आहे आणि जे जे पदावर जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेचे असतील व बाजार समितीचे असतील उर्वरित आपले सगळे पदाधिकारी असतील यांनी आता चंग मतायचं आहे की कुठल्याही परिस्थितीत दोन चार मध्ये जास्त पण मिळत

बरखास्त करण्याचा निर्णय महिला आघाडी आणि युवा सेनेचं घेतला याचं कारणच एक्कावन टक्के महिलांचं आरक्षण आहे आमची महिला आघाडी इतकी स्ट्रॉंग पाहिजे की मला महिला आघाडीची किंवा महिलेला उमेदवार उमेदवारी देताना रावसाहेबांनी बायकोअर कसा किशोर अप्पांवर टीका

आपली महिला आघाडीची संघटना आपल्याला होईल अशी तयारी करायची असली पाहिजे आणि आता तयारी आम्हाला ग्रामपंचायत पासून करायची आहे आम्हाला